G R corner या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. दोन हजार पाच पूर्वी नियुक्त सरकारी कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी महत्त्वपूर्ण अशी बातमी समोर आलेली आहे. काय आहे ती बातमी आणि या बातमीचा फायदा सेवानिवृत्त कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना कसा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स, महत्त्वपूर्ण व्हिडिओंचं नोटिफिकेशन आपल्याला नियमित मिळत राहील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या मुंबई हायकोर्टाच्या आदेशानुसार पेन्शनविषयी महत्त्वाचे अपडेट समोर आलेले आहे. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व त्यानंतर शंभर टक्के अनुदानावर आलेल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या स्थायी व पार्ट टाईम पेन्शनविषयी करावयाची कार्यवाही म्हणजे सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या निकालापासून म्हणजेच पंचेचाळीस दिवसापर्यंत, यामधील तेहतीस दिवस निकाल लागून झालेले आहेत. आता फक्त बारा दिवस बाकी आहेत आणि आपल्या कागदपत्रांचा प्रस्ताव या दरम्यान माध्यमिक विभाग, जिल्हा शिक्षणाधिकारी व ज्युनियर कॉलेज विभाग उपसंचालक कार्यालय येथे देण्यात यावा. एकाच शाळेतील त्यात समाविष्ट असणाऱ्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा या संदर्भातला एकच प्रस्ताव असावा. प्रस्तावात पुढील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा समावेश करावा असं वकिलांनी सांगितलेलं आहे. याच्यामध्ये जी शाळा जुनी म्हणजेच दोन हजार पाच पूर्वी शंभर टक्के अनुदानावर आहे व त्या शाळेला तुकडी मिळालेली आहे किंवा ज्युनियर कॉलेज काढलेले आहे आणि व त्यावर दोन हजार पाच पूर्वी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नियुक्ती आहे, तसेच त्या कर्मचाऱ्यांना दोन हजार पाच पूर्वी टप्पा अनुदान आलेले आहे, तसे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यामध्ये समाविष्ट आहेत. जी शाळा जुनी म्हणजेच दोन हजार पाच पूर्वी शंभर टक्के अनुदानावर आहे व त्या शाळेला तुकडी मिळाली किंवा ज्युनियर कॉलेज काढलेले व त्यावर दोन हजार पाच पूर्वी शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नियुक्ती आहे व या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दोन हजार पाच नंतर टप्पा अनुदान किंवा शंभर टक्के अनुदान आलेलं आहे, असे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी या प्रस्ताव हे प्रस्ताव करू शकतात. नवीन मान्यता शाळेतील एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व त्यानंतर शंभर टक्के अनुदान आलेले सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा यामध्ये समावेश आहे. या संदर्भातली महत्त्वाची कागदपत्रे काय लागणार आहेत, तर याच्यामध्ये मूळ आस्थापन, नियुक्ती शाळा, शाळा कॉलेजचं किंवा ज्युनियर कॉलेजचं शंभर टक्के असल्याचं शिक्षण विभागाचं पत्र, दोन हजार पाच पूर्वी टप्पा अनुदान असेल तर सर्व पत्र लागणार आहेत. दोन हजार पाच नंतर टप्पा अनुदानासह शंभर टक्के शाळा झाल्याचं पत्र, प्रत्येकाची दोन हजार पाच पूर्वी नियुक्ती दिनांक, शिक्षण विभागाचं पत्र, जिल्हा परिषद मान्यताप्रत, उपसंचालक कार्यालयाचं मान्यताप्रत, संस्थेचं नियुक्तीपत्र, आदेशपत्र, ऑर्डर दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसची मुंबई हायकोर्टाची निकालप्रत या संदर्भात या प्रस्तावासोबत जोडावी. तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत प्रत्येक प्रस प्रस्तावावरती शिक्षण विभागानं टिप्पणी करावी असा आदेश न्यायालयाचा आहे.
या संदर्भातले हे महत्त्वपूर्ण असे अपडेट आहेत. या संदर्भात सुरेश पाकळे हे जे वकील आहेत त्यांच्याशी पेन्शन संघटनेचे मुख्य सल्लेगार जे आहेत त्यांची चर्चा झालेली आहे आणि या चर्चेनुसार या सर्व गोष्टी जे दोन हजार पाच पूर्वी नियुक्त असणारे जे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आहेत, सेवानिवृत्त झालेले आहेत, त्यांना हा प्रस्ताव योग्य त्या कागदपत्रासह शिक्षण विभागाकडे द्यावायचा आहे. त्यामुळे निश्चितच यांच्यासाठी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी ही अतिशय महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. या संदर्भातले जे काही नंबर जे आहेत ते नंबरसुद्धा याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. या नंबरवरती आपण स्क्रीन पॉज करून हे नंबर पाहू शकताय. अधिक माहितीसाठी या नंबरला कॉन्टॅक्ट करून आपण माहिती घेऊ शकताय. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.